Navi Mumbai आंतरराष्ट्रीय विमानतळ उद्घाटनाला काही दिवस शिल्लक असताना अजूनपर्यंत नामकरणाची अधिकृत घोषणा केंद्र सरकारने केलेली नाही. हा वाद आता दिवसेंदिवस चिघळत चालला आहे. प्रकल्पग्रस्तांनी दैवत मानलेल्या दिबा पाटील यांचे नाव विमानतळाला दिले जावे या मागणीसाठी पनवेल तालुका पत्रकार एकत्रीकरण संस्थेच्या वतीने येत्या सव्वीस सप्टेंबर रोजी सिडको कार्यालयाच्या बाहेर धरणे आंदोलन करण्याचा इशारा देण्यात आला आहे. सिडकोचे सहव्यवस्थापकीय संचालक गणेश देशमुख तसेच बेलापूर सीबीडी पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अरुण पवार यांना सोमवारी यासंदर्भात माहिती देण्यात आली. रायगड आणि ठाणे जिल्ह्यातील प्रकल्पग्रस्तांनी आक्रमक भूमिका आणि जिव्हाळ्याच्या या विषयावर राज्य सरकारने सुद्धा पाठिंबा दर्शवत केंद्र सरकारकडे मंत्रिमंडळाचा ठराव घेऊन दिबा पाटील यांच्या नावाचा प्रस्ताव मांडला आहे. पनवेल तालुका पत्रकार एकत्रित करून संस्थेच्या वतीने धरणे आंदोलनासंदर्भात बैठक पार पडली. या बैठकीला अनेक पदाधिकारी उपस्थित होते. Bureau report Panvel, Panvel Varta news.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक eight six five two four one four three four three.